Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. अजूनही माझा आवाज चांगला झालेलाच नाही आहे, पण व्हिडिओ खूप बाकी आहे टाकायचे, म्हणून म्हटलं चला जाऊ द्या, तुम्ही समजून घेणार तब्येत बरी नाही आहे. तर इथे आम्ही थर्टी फर्स्टची पार्टी करतो आहे टेरेसवर. मस्तपैकी चिकन आणलेलं होतं भावानी. इथे तंदुरी शिजते मस्त. दोन चूल मांडल्या होत्या आम्ही टेरेसवर. एक साईडला सूप झालेलं आहे, सगळं खाली घरामध्ये सगळं मॅरिनेट वगैरे करून घेतलं आणि वरती घेऊन आलो, चुलीवर शिजायला ठेवलं. आणि तिकडे पण तंदुरीचं मॅरिनेशन करून कधीच ठेवलं होतं दोन एक तास पहिलेच. आणि मग वहिनी पार्लरमधनं आल्यानंतर तिने वरती चूल वगैरे पेटवली, दोन चूल पेटवल्या. एक साईडला सूप झालं आणि एक साईडला तंदुरी शिजते आहे. तर ती गेली खाली मसाला वगैरे करायला. तर तिने कांदे वगैरे चुलीमध्येच भाजले, कांदा खोबरं, आणि ती मसाला करायला गेली. तोपर्यंत मी इकडे तंदुरीचं ठेवलेलं. अजून ही चूल पेटतच नव्हती. थोडा एक दोन दिवस पहिले पाऊस आला होता, तर थोडा काळ्या वातळ्या झालेल्या. तर आता ती पण मस्त पेटलेली आहे. तर मी जागा चेंज केलेली, म्हणजे जे छान पेटलेली होती चूल तिथे तंदुरीचं ठेवलं आणि त्या साईडला वहिनी मसाला करते आहे भाजीचा कढईमध्ये. तर मस्तपैकी आमचं पार्टी झालेली आहे थर्टी फर्स्टची. पोरं माझे नव्हते, पोरांची खूप आठवण येत होती. ते एकोणतीस तारखेलाच मुंबईला निघाले होते. एकाचं ऑफिस, एकाचं कॉलेज. इकडे सगळे आपलं कोल्ड्रिंक्स घेऊन बसलेले आणि सूप दिलं मी सगळ्यांना गरम गरम प्यायला, कारण वरती थोडी थंडी लागतच होती. आणि त्याच्यानंतर तुरीच्या शेंगा ज्या आणल्या होत्या त्यासुद्धा बॉईल केलेल्या, काही चिप्स वगैरे होते केळीचे, आणि इकडे तंदुरी अजून होते आहे. तर ती चूल लवकर पेटली नाही म्हणून हिला थोडा वेळ लागला करायला. तर होते ती पण धीरे धीरे. त्याचं जे दहीचं पाणी पूर्ण सुकल्याशिवाय ते आपण याच्यावर ग्रिल करू शकत नव्हतो चुलीवर डायरेक्ट. तर ही इकडे मसाला रेडी झाला आहे. इकडे कोल्ड्रिंक सगळे पिताय, सूप पिताय. आणि आमची मनीमाऊ, तिला बस भेटलंच पाहिजे कॅमेरा, तिला शूट करायला खूप आवडतं. हा सगळा पूर्ण व्हिडिओ तिने शूट केलेला आहे. तर तिच्याजवळ मी म्हटलं, म्हणजे तिला दिला होता कॅमेरा, म्हटलं तू शूट कर. पण ती एवढा फास्ट फास्ट करत होती ना, काही दिसतही नव्हतं. नंतर तिला बोललो थोडं आरामात कर, म्हणजे दिसलं पाहिजे. आता ती कॅमेराच घेऊन बसलेली आहे तिथे. तर तुरीचे शेंगा, हे केळीचे चिप्स आणि काही रेडीमेड चिप्सचे पॅकेट पण आणले होते तिने, ते पण खात आहे. आणि इथे मिस्टर काय गेम खेळत आहेत, काय खेळत आहे काय माहिती. आम्ही तिघं चौघं बायका, म्हणजे माझी बहीण पण होती.
आम्ही सगळे तिकडे स्वयंपाक करण्यात बिझी. तिकडे आम्ही कोल्ड्रिंक्स पण पित होतो आणि हे बनवत होतो. हा सगळा कोल्ड्रिंक्सचाच प्रकार आहे. माझा आवाज जो आहे तो पेरू, बोरं, कोल्ड्रिंक्स आणि थंडीमध्ये वरती बारा वाजेपर्यंत जागी होतो. जेवण वगैरे केलं वरती ना, तर हा त्याचाच प्रकार आहे माझा आवाजाचा. आता ही बघा कुठे गायब झाली होती, आली लगेच नाचायला लागली. तिला पण माझ्यासारखं डान्स करायला खूप आवडतं आणि ती खूप छान डान्स करते. पण ती लाजतच होती, लाजत म्हणजे करत नव्हती, तिला कर कर म्हटलं तर. आता इथे मी आता काय चेंज करते काय माहिती. इथे वहिनीची भाजी पण झालेली, इकडे बहीण बसली आता चुलीजवळ, तिला थंडी लागत होती, स्वेटर घालूनच आली, तिला खूप थंडी लागते. आता हे बघा मी ग्रिल करते जाळीवर, पूर्ण पाणी सुकलेलं आहे ते दहीचं जे आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं तंदुरी मसाला वगैरे लावून.
लाकडे घालू का ते थोडे
आता ते डायरेक्ट मी ना चुलीवरती एक जाळीवरती ठेवलं आहे सगळे पीस आणि त्याला बटर वगैरे लावून घेणार आहे. इकडे बहीण वगैरे बसले, त्यांच्यासाठी व्हेज मागवलेलं. माझी छोटी वहिनी आणि बहीण ती काही नॉनव्हेज खात नाही, तर त्यांच्यासाठी पनीरची भाजी होती. आणि इथे सगळे बसलेले, तिची पण तब्येत बरी नव्हती.
लपेटा काढायचा आहे का हो?
जाऊ दे ना, जाऊ दे.
हे बघ, हे एक पीस खाली पडलं होतं, देऊ का?
जाऊ दे, लपेट काढू भाजी देतो.
का काय हे एक पीस खाली पडलं होतं, देऊ
कशात देऊ?
देऊ का तिकडे टाकायला? खाली पडलं होतं.
असा तुला भेटणार आहे.
या प्लेट मध्ये टाकलंय मी.
किती करते का ग शूट?
मग.
पीक मोबाईल उलटा सीधा पाहून घेतो.
पोरं पाहिजे होते हो ताई आज.
हो ना.
हा, एकदम असे स्पीडली नको फिरू ना, स्पीडली नको फिरू ना, एवढ्या स्पीडली फिरतो आम्ही चेहरे दिसतात नाही.
हा.
ते गाणे चालू, माझी रेसिपी पण चालू आणि माझा डान्सही चालू होता. बसल्या बसल्या मी डान्सही करत होती. तर मला तर म्युझिक लागले तर राहवलंच जात नाही अगदी. तर अशा प्रकारे सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलेला आम्ही.
आज थर्टी फर्स्टची पार्टी.
डूबा दरिया में खड़ा मैं साहिल.
इकडे गाणे पण चालू, डान्स पण चालू. तिकडे भाचीला हसायला येत होतं, आता किती एन्जॉय करताय. तिला म्हटलं असंच एन्जॉय करायचं मस्त. ती पण मस्त एन्जॉयच करते, तिला खूप आवडतं. आम्ही दोघं बहिणी गेल्या ना खूप खुश होते ती. सगळ्यांनाच खूप आनंद होतो, बहिणांना, भाऊंना. तर चला पुढे बघूया आता परत. इथे मिस्टर पण मस्त गाण्यांवर मान हलवत आहे. तिथे झाली तंदुरी रेडी, मस्त निंबू विंबू निचोडके. मग सगळ्यांना खूप आवडली, सगळ्यांनी खाल्ली आनंदाने. एक नवीन म्हणजे ते तर काही त्यांनी बनवले नाही कधी, तर मीच इथं त्यांना इथे पहिल्यांदा बनवून दाखवली, त्यांना खूप आवडली. भाचीला पण आवडली, पण तिला थोडी तिखट झाली ती. इथे तुरीच्या शेंगा, इकडे मीठ, लिंबू, इकडे सूप मस्त चालू आहे सगळ्यांचं. जेवण सगळ्यांनी खूप कमी केलं, कारण हे सगळं चटरपटर खाऊन घेतलं ना, मग नंतर जेवायची कोणाची इच्छाच नव्हती. इकडे गाणे आमचे चालूच आहे, डान्स पण चालू आहे. गाणे भरपूर लावलेले आहे आम्ही. गाणे ऐकतच मस्त एन्जॉय करत स्वयंपाक केलं पण, खाल्लं पण.
सगळे हे झाले पण ते.
रिकामी बसली त्याच्यापेक्षा काहीतरी.
पापड भाजते का सगळे? सगळे नको बाजूला आहे, वातळ आहे.
तीच भाजते ती बघा, ती किती वाजले तिने.
तिने पाहिलं पापड.
वादळ येऊन.
आणि या गाण्याशिवाय तर आपला गरबा एकदम अधूर अधुरा आहे, अधुरा. गरबा म्हटलं म्हणजे सुरुवातीला हे गाणं आलंच पाहिजे, लागलंच पाहिजे. तर आम्ही ह्या गाण्यावर पण मस्त चारी नणंद भावजांनी मस्तपैकी गरबा केला आहे. नंतर इथे सगळे डान्स वान्स करून सगळे थकले आणि वाजत होते बारा. तर म्हटलं चला आता जेवण करून घ्या. तर सगळ्यांनी मस्तपैकी जेवण वगैरे केलं. आमच्या दीदीने शूट केलं सगळ्यांची ताटं. तर कसा वाटला तुम्हाला हा आमचा थर्टी फर्स्टचा व्हिडिओ? तुम्ही कसं केलं ते पण कमेंटमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना हॅपी न्यू इयर आमच्या सगळ्यांकडून.